नमस्कार, Chhaya's Marathi Kitchen आपलं स्वागत आहे. आज मी करणार आहे आषाढी एकादशी विशेष उपवासाचे डोसे आणि चटणी. इथं मी डोस्यासाठी एक वाटी वरई घेतली आहे. ती दोन पाण्याने स्वच्छ धुवून पाच सहा तास भिजत घातली आहे. इथं मी शाबू तांदूळ अर्धे वाटी घेऊन ते बी पाच सहा तास भिजत घातले आहे. आपण वरई आता चांगली निथळून मिक्सरला बारीक करून घेऊया. वाटून घेऊया. असं बारीक करून घेतलंय. याच्यात अजून वरईची कणी म्हणून मी थोडं पाणी घालून परत एकदा फिरून घेते. असं बारीक झालंय, एकदम मस्त बारीक झाले. आता मी हे काढून घेते. आता मी साबुदाणा वाटून घेते. साबुदाणा लवकर बारीक नाही होणार म्हणून थोडं थोडं पाणी टाकून पेस्ट करून घ्यायची. अजून आपले साबुदाणे जाडच आहे, पाणी टाकूनच वाटावं लागेल. साबुदाणा लवकर बारीक नाही होत, आम्हाला आमच्या अंदाजाने एक वाटी पाणी लागले, तुम्ही तुमच्या अंदाजाने पाणी टाकून बारीक करा. साबुदाणा आपले बारीक झाले, आता आपण एकत्र करून ओतून घेऊया. चवीनुसार मीठ. आता आपण एकाच दिशेने हलवून घेऊया. आपल्याला पाणी लागेल त्याप्रमाणे टाकायचं. मिनिट असं हलवून घ्यायचं. आपलं पीठ तयार आहे. आता मी चटणी तयार करून घेते. आता मी उपवासाची चटणी वाटून घेते. त्यासाठी इथं खोबरं घेतले वल्ल काप करून, शेंगदाणे भाजून घेतल्यात, चार पाच मिरच्या घेतल्यात, आलं घेतले आणि चवीनुसार मीठ. आता मी हे वाटून घेते. आता आपण हे बारीक वाटून घेऊया. चटणी आपली जाड आहे. आता मी पाणी टाकून बारीक करून घेते. वाटून झाली आहे. आता आपण काढून घेऊ.
मी आता चटणीला फोडणी देऊन घेते. तेल टाकले, मिरची, तुम्ही जिरं खात असाल तर जिरं बी टाका, तुम्ही जिरं खात असाल तर जिरं बी टाका आणि कोथिंबीर खात असाल तर कोथिंबीर बी टाका. त्याचं पाणी करून घेतलंय वल्ल फडकं करून आणि डोसा टाकून घ्यायचा. तुम्ही त्याच्यावर तेल किंवा तूप काही पण टाकू शकता. डोसा बघा आपला कसा एकूण उकललाय चारी बाजूने. डोसा आता आपण उलटून घेऊया. अशा प्रकारे आपला डोसा तयार आहे. अशा प्रकारे आपण सगळे डोसे करून घेऊया. उपवासाचे डोसे आणि चटणी तयार आहे. ही रेसिपी नक्की ट्राय करा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.